सोलापूर शहरातील विजापूर नाका पोलिसांच्या हद्दीतील समर्थ ज्वेलर्स दुकानात दरोडा टाकण्याचा प्रयत्न करणाऱ्या चौघांना पोलिसांनी जेरबंद केलं आहे. गुन्ह्यात एक विधी संघर्षग्रस्त बालकही आहे. लाखोंचे दागिने असलेले ज्वेलर्स दुकान, कामगारांनी ग्राहकांची गर्दी कमी व सहज पळून जाता येईल अशा दुकानाची दोघांनी रेकी केली होती. त्यानंतर सात जणांनी मिळून समर्थ ज्वेलर्स लुटण्याचा प्रयत्न केल्याची बाब तपासात उघड झाली आहे. गुन्हेगारांच्या शोधासाठी पोलिसांनी लिमेवाडी, मजरेवाडी भागातील सर्वच गल्लीबोळात पोलीस शोध घेत होते. त्यांना पाच दिवसात यश मिळाले आहे. गुन्ह्यातील संशयित आरोपी अजिंक्य चव्हाण, विशाल जाधव, समर्थ समीर गायकवाड, सार्थक दशरथ गायकवाड, अनिकेत पांडुरंग गायकवाड, साहिल दशरथ गायकवाड हे एक नोव्हेंबरला दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास एकत्र आले. दमानी नगरातील गोल्डन जिम समोरील मैदानात त्यांनी दरोड्याचा प्लॅन आखला. साहिल व समर्थ याने दुकानाची रेकी केली आणि दरोड्याचे दुकान निश्चित केले. दरोड्यासाठी त्यांनी पावणे आठची वेळ निवडली. दरोड्यासाठी दोन दुचाकी घेऊन सहा जण दुकानाजवळ पोहोचले, पण दुकानदाराच्या आरडाओरडीमुळे लोक जमू लागले आणि तीस सेकंदातच ते पसार झाले. सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाने साहिल गायकवाड, समर्थ गायकवाड, सार्थक गायकवाड व अनिकेत गायकवाड यांच्यासह एका विधी संघर्षग्रस्त बालकास जेरबंद केले आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे, डॉक्टर अश्विनी पाटील, गौहर हसन, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, शंकर धायगुडे, विजय पाटील, मुकेश गायकवाड, निलेश सोनवणे, तुकाराम घाडगे, दत्तात्रय काळे यांच्या पथकाने संयुक्तरित्या पार पाडली. अजिंक्य चव्हाण व विशाल जाधव यांचा शोध सुरू आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे, अ, मागच्या एक तारीखला सायंकाळी अ, पावणे आठ वाजता आठ वाजताच्या दरम्यान अ, शहरातील R T O office road Ganeshnagar येथील अ, समर्थ ज्वेलर्स दुकानामध्ये एक रॉबरीचे अटेम्प्ट होतं. अ, तेव्हा आम्ही रॉ रॉ अटेम्प्ट टू रॉबरीच्या गुन्हे दाखल करून विजयपूर पोलीस स्टेशनला तपास सुरू केलं होतं. त्यात अ, जे काय इन्फॉर्मेशन होतं त्यानुसार एक ॲक्टिवा टाईप निळ्या रंगाच्या गाडीमध्ये तीन आरोपी आत आलं आणि त्यांनी कोयता वगैरे वापरलं आणि अ, तिकडच्या काच वगैरे फोडून अ, मालकांना धमकवलं, अ, बॅग भरवा, बॅग भरा वगैरे वगैरे. पण अ, तिथून अ, काय ओरडाओरडी झालं आणि गर्दी जमल्यामुळे त्यांनी तिथे जगा सोडून पळून गेलं. त्यानुसार आम्ही तीनशे नऊ चार, बासष्ट, तीनशे एकावन्न दोन तीन, तीनशे चोवीस तीन, तीन प तीन पाच आणि अ, हत्यार कायदा चार पच्चीस अन्वये गुन्हे दाखल करून विजापूर नाका पोलीस स्टेशनला दाखल करून पुढील तपास सुरू केलं. हे अ, गुन्ह्याच्या तपासादरम्यान आम्हाला जेवढं लीड होतं अ, त्यानुसार अ, जुनी मोडस ऑपरांडीचे आरोपी शोधणे आणि इतर तांत्रिक आणि अ, स्थानिक पातळीवरून अ, अ, गुप्त माहितीदारांकडून माहिती काढून फील्डवर्क करून तपास करण्याचे काम सुरू केलं होतं. D C P zone Shri Kabade, D C P crime अ, Shrimati Patil, D C P traffic अ, श्री हसन आणि त्यांच्या सर्व टीमनी अ, पूर्णपणे म्हणजे अगदी ट्रॅफिकच्याही अंमलदार यात ते अ, त्या रिसेंबलिंग वाहनबद्दल माहिती गोळा करणे आणि क्राईम आणि लोकल पोलीस स्टेशनच्या सर्व अ, पोलीस स्टेशनच्या डी बी आम्ही वापरून शोध मोहीम काढलं होतं. आपलं सर्वांना माहितीच आहे. अ, त्यानुसार आता गुन्हे डिटेक्ट होऊन त्यात आतापर्यंत पाच आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. यात स्थानिक इकडं सोलापूरच्या साहिल दशरथ गायकवाड राहणार लिमाईवाडी, समर्थ समीर गायकवाड सुशील मराठी शाळाजवळ, सार्थक दशरथ गायकवाड अगेन विठ्ठल मंदिरजवळ दोन नंबर झोपडपट्टी, अ, अजिंक्य चव्हाण राहणार माळवाडी पुणे, विशाल जाधव राहणार तुळजापूर धाराशिव.